काय रे शिकतोय? मी बसू? हा बरं, मला काम आहे रे भाऊ. शेक रे भाऊ, कसं शेकत यात?
लाईट चालू करा.
लाईट चालू करू? लाईट नाही चालू आहे ना आता. आता होईल पै झाली का?
उचलत का?
अरे काय तसेच खायचे का? कापून खायला लागल मग. ए कापतो वाल्या. अरे नंतर कापू नंतर. काय रे खायचे तुम्हाला? हो हा नाही, आरुषला नाही द्यायची, आरुषला नाही द्यायची. नाही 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 नाही. अरे ए ज्यांना हात नाही देवलं त्याला नाही देणार. नाही नाही, आरुष तो हात नाही देवला ना. चल हात धुवायला, हात धुवायला. हा हा नाही देऊ देऊ भाऊ तुला. चला हात धुव, चल चल.
नाही नाही, तुला नाही द्यायची.
म्हणा ए म्हणा हात धुला आता.
दीदी का बघ.
हा दीदीला सांग म्हणा हात धुतले. दीदीला सांग म्हणा हात धुतले.
काय माहित
नाक तोडा पक्का मोठे. सुप्रभात मंडळी, मी डांगणातून Jalindar gabhale म्हणजे जालू आणि गावाकडच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. काल कावाट्या पोणीमधला भात करून आणला आणि आज दगडीच्या पोणीचा भात करायची. पण मी आता सध्या तसं आत्ता लगेच नळीकडे जायला लागत होता, पण मी चाललोय नळवण्यात व्हिडिओ अपलोड करायला. एक प्रकारे मला असंही वाटत आहे का हे असंच काय हे डेली ब्लॉग काय टाकायचं, त्यातून तुम्हाला असं खूप काही घेण्यासारखं भेटत नाही. म्हणजे हे सगळं डेली ब्लॉग म्हणजे आपल्या दृष्टीनं हे यरी_यरी_व्हिडीओ. मग हे यरी_यरी_व्हिडीओ म्हणजे याच्यामध्ये खूप असं काही घेण्यासारखं काय राहत नाही किंवा मी नवीन माहिती बी सांगत नाही, चुकून काही सांगितले जाते जर तसा व्हिडिओमध्ये दिवसभरात प्रसंग आला तर. मग हे यरी_यरी_व्हिडीओ होते सध्याचे, जोपर्यंत नवीन कंटेंट भेटत नाही तोपर्यंत हे यरी_यरी_व्हिडीओच राहतील आणि सुट्टी आहे तोपर्यंत तरी. म्हणजे ह्या व्हिडिओमधून तुम्हालासुद्धा असं विशेष काही नवीन भेटेल, नवीन शिकायला भेटेल असं काही सांगता येत नाही. त्यामुळे हे यरी_यरी_व्हिडीओ नवीन शिकण्याच्या, नवीन काही माहिती मिळवण्याच्या उद्देशानं न बघितले तरी चालतील, म्हणजे नाही बघितले तरी चालतील. कारण याच्यामध्ये फक्त सध्याचा डेली रुटीन काय आहे तोच आपल्याला बघायला भेटणार आहे. म्हणजे काहीतरी विशेष पाहायला भेटेल असं मनात ठेवून व्हिडिओ जर पाहिला आणि त्यातून काही भेटलं नाही तर मग असं बी वाटेल की अरे एवढा वेळ आपण व्हिडिओमध्ये घालवला. असो, तरी सध्या जोपर्यंत नवीन कंटेंट सापडत नाही किंवा नवीन माझ्या मनामध्ये नवीन कल्पना सुचत नाही तोपर्यंत हेच व्हिडिओ राहतील. आणि सध्या सुट्टी आहे तोपर्यंत तरी ही यरी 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 यरीच व्हिडिओ, मग हा सुद्धा यरी यरी व्हिडिओ. हे पण आता बरीचशी भात कापल्या ती. हे मागच्या व्हिडिओमध्ये पहिला असेल ह्या कापेल नव्हता, आता काल बिल कापून टाकला असेल ह्या. आणि ह्या वर्षी फार उशिरापर्यंत पाऊस पडला होता, त्याच्यामुळं जवळपास सगळेच हे असं पाट काढायला लागलं. याने बी अख्खा भात बाजूला काढला. ह्या इडल्या वरच्या झापोल्यांचा वावर आहे, ह्या सगळं पाणी याच्यात आहे बी. आपले जायचे वर नळवण्यात. व्हिडिओ आपल्याला लावून दिला आहे, तो साधारण 20 ते 30 मिनटं लागतात, म्हणजे व्हिडिओच्या साईजनुसार तो टायमिंग थोडासा बदलतो. आणि कधी कधी स्पीड आहे मग सकाळी सकाळी जास्त राहतो, थोड्या वेळानं मग कमी होतो. आता परवाच्या दिवशी ना फार दिवसांनी आता रेग्युलरमधला एक व्हिडिओ अपलोड केला आहे, जो तुम्ही पाहिलाच याच्यापुढे पुन्हा नव्याने सुरुवात. तर मला खास करून तुमच्या सर्वांचे म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या सर्वांचे खूप आभार मानायचे आहेत, कारण एवढ्या दिवसांनी रेग्युलरमधला एक व्हिडिओ टाकला आहे आणि त्याला तब्बल 2 दिवसामध्ये 4000 व्ह्यूज आले ती. आणि या आपल्या चॅनलच्या दृष्टीनं 4000 व्ह्यूज 2 वर्षानंतर व्हिडिओ टाकूनसुद्धा 4000 व्ह्यूज येणं म्हणजे ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप म्हणजे खूप, म्हणजे ते व्ह्यूज पाहून आपल्या कमेंट वाचून मला खरंच एकदम भारी वाटलं की अरे एवढं 2 वर्ष झाले तरी लोक अजूनही व्हिडिओची वाट बघतायत आणि व्हिडिओ बघून कमेंटसुद्धा तुमच्या सर्वांच्या आलेत आणि त्या सर्व कमेंटला मी उत्तर पण दिलेत. ज्यांना उत्तर नाही त्यांना निदान हार्ट तरी दिला आहे. आता कमेंटला उत्तर देणं गावाला असल्यावर शक्य असंही होत नाही की रेंज घरामध्ये राहत नाही. मग आपण बा चला आता घरामध्ये बसलो, आता कमेंट वाचूयात आणि कमेंटला उत्तर देऊयात असे करता येत नाही. रेंजमध्ये जाऊनच ते वाचावं लागतात आणि त्यांना उत्तर द्यावं लागतंय. म्हणजे बाहेर असलो की आपण काहीतरी कामामध्ये असतो आणि मग संध्याकाळी समजा घरामध्ये बसतो, निवांत बसलोय, शिकतोय आणि चला आता कमेंट वाचू, घरच्यांना वाचून दाखवू आणि उत्तर देऊ, हे करायला जमत नाही, अशी गोष्ट होते. तरीसुद्धा मी शक्य होईल तेवढ्या कमेंटला उत्तर देतोच आणि उत्तर नाही दिलं तर हार्ट तर देतोच, कारण तुमच्या कमेंटच मला खरं खरं म्हणजे परत परत प्रेरणा देतात की व्हिडिओ बनवायलाच पाहिजेत, व्हिडिओ बनवायलाच पाहिजेत. असो, तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद.
काय रे काय कुठं
देत नाही.
काय देत नाही?
मला नेत नाही.
नेत नाही? कुठं चाले आई? तिकडं चाले, तुला नेत नाही काय ग? नेत नाही?
तो मला म्हणतो तू बिना चपलाचीच जाय.
नाही रे.
कुठं जायचं नाही.
हा घरात येऊ? चाल चाल.
नाना कुक गेलाय ग.
काय इथं ही जोड आहे आणि दोघांनी वाटत आहे ह्या जोळीमध्ये झोपावा. इथं इथं साडीची बांधायला लागत. काय
त्याला सोडा ना.
आता काय करायचा? ए तुझा फॅन दाखवाय आण होय.
चला मी जोळी बांधतो. कोणाला झोपायचे? कोणाला झोपायचे?
जाम करून आणलं ते.
तर तिकडल्या झाडात.
आणि तुम्ही पार खाऊ नाही टाकलं ते, विचारला सुद्धा नाही.
हा जांभ्याला पहिला होता वरती पर याचा हात परत नव्हता, परिणा घेतला पोर एवढ्या रड हा जांभळा फेकून दिला. मग परत याला हाणलं बरं का. मग म्हणतो धर, मग याना परिणा पण तिच्याकला फेकून दिला. मग एकलाच फक्त होता तो लगेच परी घेऊन गेली.
मग किती जाम सापडला असं?
3.
मग फोडून खायला असता ना. मी नळीकडे निघालो होतो पण फशा का आली ओवाळायला. ती म्हणजे खालची झापोळ आली होती. आता इकडं वर येते, तिला लगेच फिरून जायचे. मग आता झापा कमीच आहे सध्या, मग थांबवतोय झापा का. बाकी काय भाऊन त्या नळीकडं जायला ती.
तू का नाही गेला?
तो केस केस आता चांगला झाला ना? हा परी चांगला झाला ना परी?
तिकडे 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 तात कर.
मला लवकर बस काढू.
नाही का तुला जागा?
ही आहे.
मी हिला सोडून देतो. या बाई इथं आहे बघ.
इकडे बस या कोपऱ्या बस. मी बसते मागावर, तू बस.
हे बघ, तू लवकर आले म्हणून तुला चान्स कलर निवडायचा.
मी आले पाहुणे.
जे सगळ्या शेवटी येईल त्याला आहे तो कलर.
मच्छी.
नाही, तुझी कोणती पण.
ही ही बारी.
मग वय हात लावय तिला, होय ना?
ही पण, ही पण.
ती पण, ती पण.
इकडं पण ना मोळाचे मासे.
ए, मोळाच्या माशा मग काय करतात तरी?
मोळाचे मासे
त्या कोत्या मोळे जाऊ द्या, तिच्या नका नादी लागू.
म्हणजे कोणत्या मोळ म्हणजे?
ते मोळाच राहत आहे वेगळा.
केस कापलेली पोर.
होय बरं, केस वाढलं आहे का नाही?
काय मागलं पती?
ही केस कापलेली पोर आहे.
मग बोच काढू नको.
आणि तो आला चमन करायचे आता.
चमन, अरे दादा रे चमन.
हा. अय अय, अरे मी नळीक चालू आहे भाऊ. नाही नाही, मी काम करायला चालू आहे. तुझ्या का चप्पलही नाही.
चल
नको येऊ.
भाऊ, पळाला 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 पळाला. चल आपण जाऊ, चल चप्पल घाल ना, चल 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 चल, चप्पल घाल ना, चल.
मग अशी झोपेल होता, आता पशा का आले तवा उठला.
ते माव आली ती माहिती का? माव आली ती कुठे? ती ती ती
अरे माव.
आली ना.
बाबा.
ती शेपूट फुगीत चालले पै.
कुत्ता पाहिलाय तिना. काय फॅन आणू? घरात आहे फॅन तो.
अरे येतच नाही.
बरं आणतो, दुसरा आणतो. हा.
चल चल चल.
ते पा तिकडं खाली झाप आणि तिकडून खालून ही इथं कोंडी. एवढा तिकडचा बांधून झालाय मी व्यवस्थर. लय काम उरकावलाय बा तुम्ही. मी निघून आलो, प्रियांश पक्का रडत होता मागं. म्हणा नाना का जायची नाही तर आई का जायची. मग सोनीला फोन केला, ती म्हणा प्रियांश पक्का रडत आहे. मग तिला सांगितलं घेऊन ये. आता आल्यात खाली, कुठं आल्यात काय माहीत. खाली तळेवा आल्या ती इकडं.
कुठे रे आरुष कुठे?
सारखा म्हणत होता नानाके जायचं, नानाके जायचं.
हा,
प्रियांश काय रडत होता? ए त्या गवताच्या काड्या कुस्तीला उठा.
आपल्या जापा कोण आलता?
उठा उठा.
कोण आलता? कोणीतरी आलता ना आपल्या जापा ग.
काय रे?
एवढं उरलं का?
<laughs> लाजला काय रे?
लाजला.
लाजला लाजला.
म्हशी सारखी नाही करायची तू आंध्रा.
काय करत होती वांद्रा?
ते
आता वांदरांची खादड झाली होती, त्या पक्की चिरकत होत्या. एक या इकडं खाली लपला, असं एक इकडं.
कुठे त्या?
या इथं. म्हणून तुम्हाला आवाज येत होता बघा.
हा.
पण नाही का खाली उतावलं.
कोणाला आम्हाला
मी तर तिथं असं गवत होतं, त्याच्या खालीच लपून गेलं.
हा.
मला वाटलं वाघ
आम्हाला कसं म्हणून आवाज देतो रे आम्हाला.
झाडामध्ये लपव असं मला वाटलं. चप्पल काढून तू.
येऊ का मी बसायला तिथं? हा, कुठं बसू? आणि नानाला कुठं बसवायचे? नानाला. आणि मी कुठं बसू?
तू पेंड्या वाचील ना आता? मग पेंड्या वयाच्या पेंड्या बांधून झाले ते आता इथं ताडपत्री आथरुण बळून घ्यायचे इथंच. तुला झोपाय मस्त जागा झाली आता ताडपत्रीवर, आहे ना? हा ए आल्या त्या.
हा तर लय थकला होता बोंबलत.
हा, त्याला घेऊन आली आणि त्या पोरानेच घेऊन आल्या त्याला, ह्या पोरी.
हा. पुढे प्यायचीच आहे. हा, याला घेऊन आले.
मग या परीन सोनी.
काय रे प्रियांश, काय कराय आलाय
कशी बघत बसला होता. चालू केले.
प्रियांश?
या वर्षी दिवाळी नाही येत तू.
नव्हतीच येणार, पण म्हातारी गेली ना गावाला परवाच्या दिवशी.
कोण नेलं?
हा, नंदाच्या गाडीमध्ये.
कोण नेलं?
आईची आठवण आली नाही रे?
आज काला येणार आता काय माहिती, नाही तर दर दिवस नाही.
वर खाली वर खाली तो दिसतोय ना.
जा बाबांना बघ जा.
बाबाला आवाज दे.
चप्पल घाल, ए, चप्पल घाल, सँडल घाल, टोचल पायाला.
ए, चपला घाल. कोण आहे? घाल बरं त्याला शाण्याला जा बरं इथून अशी खाली वा आणि जा पका जा निघून वा. तो आरुष राहत नाही वा.
जाऊन दे त्याला सँडल घाल.
दरी चप्पल आहे तिथंच नाही सोने. थांब, त्याला धर ना.
अरे पडला.
मी येऊ का?
जोरात.
मी येऊ का म्हशीकडे म्हणा?
मी येऊ का?
परत हाक मार जोरात,
म्हणा मी येऊ का बाबा?
जोरात हाक, बाबाला हाक मार ना परत.
बाबा.
चला.
काडी घेऊन जा आता.
काय मी आलो नंतर वय.
हा ना, धर ही म्हैसला आणायला काठी धर, म्हशीला पाय
ही होती जिजा आका, ती भाऊबीज होऊन गेलाय, आत्ता आले, म्हणजे तिला सुट्टी भेटली तवा. आणि मग आता ते प्रियांशी त्याच्याबरोबर गेला खाली. आता एवढा गोळा करून बडून घ्यायला लागल. थोडा मोठाच वजा घेतलाय, पण खाली जाऊस तर बाग कुठायची वाटत आहे. डोक्यावर घ्या ना, मानेच्या शिर बसायचं भरायचा बी वाटत आहे. मानेवर गेला कंटिन्यू जास्त लांब, म्हणजे आता त्या पार झपकन यायला लागल तिकडं खाली.
तर इथे रस्ता थोडा खराब आहे, तिथून रस्ता पार पाठीला काय लागून जाते, पार झापा पोत पार काय लागायची आता. अरे बा असा वजा जड झाला होता. काय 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 म्हणणं तो आला? हा काय तिडवर सावल्या गेल्या ती. अजून दोन खेपा होतील शक्यतो, एकच खेप नेऊन टाकली. आणि त्या वरच्या पोडीतून आणायला आणि त्या वरून येता येताच बराच वेळ जात आहे वरून खाली उतरेपर्यंत. खालच्या पोंड्यामधून सरळ आडवा निघून येत आहे पुढं, पण वरच्या दगडीच्या पाण्याच्या पोंडीतून यायला जरा जडच होत आहे वजा. अशा प्रियांश रडतोय, ते जरा तापलायच बरं का. तुझा आहे पुढं मग आता ते परत फोन केला पोरीने, त्याला आलो चुकून. अजून दोन खेपा होतील. झोपला का? रडून रडून झोपला. दुसरी खेप आणली, अजून एक खेप आणायला जायचे. आता पुढची खेप आणता आणता अंधारच पडेल. मोबाईल आता चार्जिंग लावून देतो मग.
सोना लावत नाही येतो सोनाला. चल सोना, सोना चल. सोना सोना चल. सोना माझी सोना आहे. तुझा तुझ्या नाना का जा.
सांग ना कुठं ताप येत आहे? हा कुठंच नाही.
नाही ना, मग तू काय रडत होता? कामाच्या म्हणजे जेव्हा काम राहते तेव्हा कामाच्या टायमाला आंघोळ शक्यतो संध्याकाळीच राहते. सकाळी दिवसभर पार खराब होऊन जात आहे माणूस त्या खकाण्यामध्ये, भात कापायला का बडवायला, मग आंघोळ संध्याकाळीच राहते. तशी मला आंघोळ करायची, पण मी एक सांगितलं बा आता जी एखाद्या बरीच पाहुणे आल्या ती आज, मग बराच म्हणजे घर लय भरेल आहे आज.
अर्धी साडी आण ना.
साड्या देते. तुम्ही पहा ना इकडे, तुम्ही काय पाहता इकडे मागं पहा.
आधी माझ्याशी कामाला लागलो घ्या आणि आता चला.
काय येतं काय करायचं, प्रत्येक टाइम कुठं घेते
ताप आहेच बरं.
हे गोविंद बाबा आहे का?
म्हणतात बा.
नाही रे.
परा इथं रयाजोग आहे का परिस्थिती परा रयासारखी? किती आणलं तरी एका दिवसात संपलं एवढी साई नाही.
बाबा
ठेवाय जागा नव्हती डब्यात, ठेवाय जागा नव्हती केला तेव्हा.
तो त्या जाऊ तो आणला त्या नानकेट, बाकीचे वाटाय नाही आलं.
तरी उरलं नाही. हा ना, आणि मी जास्त आणलं म्हणजे कसं जास्त केले मी बरेच, पण म्हणलं बाशीला बा, त्यांनी आवडतच त्यांच्याकडे बरेच नेले. आणि इथं खाली त्यांनी घेतलंय नाही, रेशमीला त्यांनी दिलं आणि इकडे आणले, पण इकडे थोडं ठेवलं.
प्रियांश तापलाय, त्याच्यामुळं राहत नाही आज.
मला वाटत नाही गावाला इकडंच राहील माझं करीलय कोण आता.
ही जी आका होती, आली होती ती, ते आता भाऊबीज होऊन गेला. तुम्ही तिकडं बाहेर मला बोलणं देत नाही तुम्ही.